कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रायगड आरक्षण जाहीर, राजकीय हालचालींना आला वेग. जिल्हा परिषदेत एकोणसाठ पैकी तीस जागा महिलांसाठी, पंचायत समित्यांमध्ये आरक्षण सोडत पूर्ण, निवडणुकांचा मार्ग मोकळा, उमेदवारांची चाचपणी सुरू. बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचा जलसत्याग्रह, पुनर्वसन रखडल्यानं शेतकरी संतप्त. तळोजात मोकाट कुत्र्यांचा हैदोस, तीन वर्षांच्या चिमुरड्यावर मोकाट कुत्र्याचा हल्ला, ग्रामस्थांकडून पालिका प्रशासनाला घेराव. आणि वाटद एमआयडीसीत प्रदूषणविरहित कारखाना, संरक्षण उपकरणे, सेमीकंडक्टर उत्पादन, स्थानिक युवकांना मिळणार रोजगाराची संधी, उद्योगमंत्री उदय सामंतांकडून प्रकल्पाची घोषणा. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी वरसई येथील नदीपात्रात उतरून जलसत्याग्रह आंदोलन केलं. बाळगंगा धरणाचे ऐंशी टक्के काम पूर्ण झाले असले तरी गेल्या सतरा वर्षांपासून हजारो प्रकल्पग्रस्त कुटुंबाचे पुनर्वसन रखडले आहे. आधी पुनर्वसन मग धरण हा कायदा असतानाही शासनानं पुनर्वसनाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संघटक संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. सन दोन हजार अकराच्या सर्वेक्षणानुसार नऊ महसुली गावे आणि तेरा आदिवासी वाड्यांमधील तीन हजार चारशे त्रेचाळीस कुटुंबांना अजूनही न्याय मिळालेला नाही. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार भूमी संपादन कायदा दोन हजार तेरानुसार नव्यानं प्रक्रिया सुरू करणे, जमिनीला सरसकट भाव देणे, योग्य पुनर्वसन करणे आणि अन्यथा शेतकऱ्यांचे सातबारे कोरे करावेत अशा प्रमुख मागण्या प्रकल्पग्रस्तांनी मांडल्यात. या आंदोलनामुळे परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस उपविभागीय अधिकारी आणि पेण पोलीस निरीक्षकांनी आंदोलनास्थळी भेट दिली आणि चर्चा केली. पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या विनंतीनंतर आंदोलनाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली. मात्र हिवाळी अधिवेशनापूर्वी मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही मोठे आंदोलन करण्याचा इशारा संदीप पाटील यांनी दिलाय. शेतकरी कामगार पक्ष, वंचित आघाडीसह अनेक संघटनांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या होत्या की जो सरकारने दोन हजार नऊ पासून जो आमचं पुनर्वसन करायला घेतलेला आहे, तर आज तागायत त्या पुनर्वसनाची आजपर्यंत निकालात निघालेला नाही आणि इथल्या भूमिपुत्रांना, इथल्या शेतकऱ्यांना सरसकट भाव मिळावा या दोन मागण्यांकरिता आज या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलो होतो.
या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी सरकारला, शासन आणि प्रशासनाला सांगू इच्छितो की ह्या इतिहासामध्ये एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंदोलन केलं होतं की इथल्या प्रत्येक नागरिकाला पाणी पिण्याचा अधिकार आहे आणि त्या महाडच्या चौदा तल्याला बाबासाहेबांनी आग लावली होती. त्या पद्धतीनं आज इथल्या बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी आज खऱ्या अर्थानं बाळगंगा नदीच्या पाण्याला आग लावलेली आहे आणि सरकारला सांगून दिलेलं आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथला बाल बाळगंगा प्रकल्पग्रस्त म्हणून आम्ही आमचं आंदोलन तोपर्यंत लढत राहू जोपर्यंत आमचं निकालात निर्णय निघत नाही.
आणि ह्या जलसत्याग्रहाच्या माध्यमातूनच आम्हाला सरकारला सांगायचं आहे की आमच्या येथील शेतकऱ्यांना जमिनीला तुम्ही जर सरसकट भाव देणार नसाल, आमचं योग्य पुनर्वसन करणार नसाल, तर तुमचा इथे असलेला धरण तुम्ही या बालगंगा धरणामध्ये, बालगंगा नदीमध्ये बुडवा आणि आमच्या सातबारा कोरा करा. हाच आमचा जलसत्याग्रहाचा उद्देश आणि इशारा आम्ही सरकारला या या माध्यमातून दिलेला आहे.
तुमचं आंदोलन काय, कशासाठी आहे? तर आधी आमचं पुनर्वसन, मग धरण. ही घोषणा आजची नाहीये. समितीच्या अध्यक्ष अविनाश पाटलांनी जेव्हा आंदोलन हा सर्वांच्या माध्यमातून पुकारलं होतं तेव्हा ह्या चौकावर वरसे पाटील घोषणा दिली होती, काय? आधी आमचं पुनर्वसन, मग आमचं धरण. आज होतंय का तसं? नाहीये. मग आम्ही आमच्या हक्कासाठी बोलू नये का? बोलायला पाहिजे. आणि का बोलायला पाहिजे? त्याचं कारण नंबर एक, आमचं मुलात जे भूसंपादन करताय ते कायद्याच्या चौकटीत तुम्ही करत नाहीयेत. दोन हजार तेराचा कायदा, भूमी अधिग्रहण ज्याला लाल कायदा म्हणतात, तो कायदा असं सांगतो की शेतकऱ्यांची जमीन भूसंपादित करायची असेल तर तेरा नंतरचे नोटिफिकेशन हे अठराशे चौऱ्याण्णवच्या बेसवर चालणार. आम्हाला दिलेलं नोटिफिकेशन आमची फसवणूक करता. अरे मिजाज खोरानो, तुम्हाला आमची मतं चालतात पण तुम्हाला आमचा हक्क दिलेला चालत नसेल. हा मिजाजखोरपणा तुमचा जास्त दिवस चालणार नाही. त्या इलेक्शन मध्ये फडणवीस साहेब काय म्हणतात? बालगंगा धरण कशासाठी? राष्ट्रहितासाठी, देशहितासाठी, इथल्या राष्ट्रभक्तीसाठी. अरे राष्ट्राच्या हिताच्या नावाखाली इथल्या शेतकऱ्यांना मजबुरीनं तुम्ही जमीन विकायला भाग पाडता आणि नाव मात्र देशाचं प्रेमळ स्वभावाचं देता. हा कुटीरपणा तुमच्या मनामध्ये आहे.
अलिबागमध्ये आर सी एफ कंपनीच्या गेटसमोर मंगळवारी आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन छेडण्यात आले. प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची नोकरी मिळावी ही या आंदोलनाची प्रमुख मागणी आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आर सी एफ कंपनीची स्थापना झाली आणि एकोणीसशे त्र्याऐंशी पासून कामकाज सुरू झाले. त्यावेळी एकशे एक्केचाळीस भूमिपुत्रांच्या जमिनी कंपनीसाठी संपादित करण्यात आल्या होत्या. शासनाच्या नियमांनुसार या प्रकल्पग्रस्तांना तातडीनं नोकरीत सामावून घेणे अपेक्षित होते. मात्र आर सी एफ प्र प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे आजही त्यांना न्याय मिळालेला नाही. यापूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि राज्यसभा सदस्य जे पी नड्डा यांनीही या प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र कंपनी प्रशासन विविध कारणे देत नोकऱ्या देण्यास टाळाटाळ करत आहे. आमदार दळवी यावेळी म्हणाले, विकासाला आमचा विरोध नाही, पण स्थानिकांना न्याय मिळालाच पाहिजे. नियमानुसार ऐंशी टक्के नोकऱ्या स्थानिक युवकांना मिळायला हव्यात. या मागणीसाठी लाक्षणिक आंदोलन उद्या परवा आणि साखळी उपोषण सतरा ऑक्टोबरला संपूर्ण अलिबाग बंद व चक्काजाम आंदोलन पुकारण्यात आले आहे. या आंदोलनामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीला आर सी एफ प्रशासन जबाबदार असेल असा इशारा आमदार दळवी यांनी दिला आहे.
गेल्या वर्षी आरसीएफमध्ये जेव्हा नवीन विस्तारीकरण आलं त्यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीमध्ये आम्ही त्याला सखोल पाठिंबा दिला. त्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांनी कमिटमेंट केली होती आदरणीय devendra fadnavis साहेबांनी की नवीन विस्तारीकरणामध्ये ह्या प्रकल्पग्रस्तांना सामावून घेऊ. आता नवीन प्रकल्प येऊन सहा महिने सुरू झाले प्रकल्प विस्तारीकरण, तर आज तागायत मुख्यमंत्री महोदयांनी पत्र केंद्रीय मंत्री जे पी नड्डांनी दिलं, जे फेडरल मिनिस्टर आहेत. आम्ही जाऊन दिल्लीमध्ये दोन वेळा त्यांची बैठक घेतली, त्यांना देखील आम्ही सविस्तर समजून सांगितलं आणि खऱ्या अर्थाने त्यांनी देखील आश्वासित केलं की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या प्रकल्पग्रस्तांना सामावून घेऊ. परंतु असं आता दिसत नाही आहे. आता सगळ्यांची दिवाळी सुखमय व्हायला पाहिजे, आनंदी व्हायला पाहिजे आणि म्हणून दिवाळीपूर्वी हा प्रश्न सुटावा या मागचा उद्देश आहे. मला लोकांनी दुसऱ्यांदा आमदार बनवलं आहे आणि खरं तर मी प्रकल्पग्रस्तांतून नोकरी लागून मी आमदार झालेला आहे, त्यामुळे ती माझ्या दृष्टीने भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. माझ्या गावचा प्रकल्प आहे, त्यामुळे माझ्या गावचे प्रकल्पग्रस्त आरसीएफमध्ये नवीन येणाऱ्या विस्तारण सामावून सामावून घेण्या पाहिजे, ही ती प्रक्रिया आहे. आणि म्हणून आम्ही अनेक पत्रव्यवहार आणि सगळ्या गोष्टी केल्या. जसं मध्यंतरी दोन तीन उद्योगमंत्री मोदी यांनी ऑनलाईन बैठक केली, त्याच्यामध्ये पण आरसीएफच्या मॅनेजमेंटने आश्वासित केलं की आम्ही त्याच्यामध्ये नक्की याचा विचार करून घेऊ. पण आरसीएफ नेहमी कोर्टाची आम्हाला धमकी देऊन चुकीचा पायंडा पाडते. आरसीएफचा जो कोर्टाचा वादविवाद आहे तो जिल्हाधिकारी आणि आरसीएफ यांच्यामधला वाद आहे की नवीन दाखले देऊ नये हा जिल्हाधिकाऱ्यांचा प्रश्न आहे, त्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे. पण स्थानिक लोक म्हणून आमच्या भूमिपुत्रांना या नोकरीमध्ये नवीन येणाऱ्या प्रकल्पात सामावून घेतलं पाहिजे.
लांजा तालुक्यातील पंचायत समितीच्या बहुप्रतीक्षित आरक्षणाची सोडत सोमवारी जाहीर झाली. एकूण आठ जागांसाठी काढण्यात आलेल्या सोडतीमुळे तालुक्यातील राजकीय वर्तुळात आता रंगत आली आहे. लांजा तहसील कार्यालयाच्या सभागृहात पार पडलेल्या या सोडतीत जिल्हा परिषद शाळेतील पाचवीत शिकणाऱ्या प्रणित लिंगायत या विद्यार्थ्याच्या हस्ते चिठ्ठ्या काढून आरक्षणाचे स्वरूप निश्चित झाले. यावेळी उपजिल्हाधिकारी हर्षलता गोडाम आणि तहसीलदार प्रियंका ढोले यांच्यासह अनेक प्रमुख अधिकारी उपस्थित होते. पंचायत समितीच्या आठ जागांपैकी या आरक्षण सोडतीनुसार दोन जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहेत, तर तीन जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झाल्या आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्ग ओबीसीसाठी एक तर ओबीसी महिलांसाठी एक जागा आरक्षित झाली आहे. याशिवाय अनुसूचित जाती महिलांसाठी एक जागा राखीव आहे. यामुळे आता आसगे, वेरवली खुर्द, प्रभानवल्ली, भांबेड, वाकेड, साटवली, गवाणे आणि खानवली या गणांसाठी नव्या राजकीय समीकरणांची आखणी सुरू झाली आहे. या आरक्षणामुळे लांजा तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असून इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यपदांसाठी बहुप्रतीक्षित आरक्षण सोडत अखेर जाहीर करण्यात आली आहे. या घोषणेनंतर रायगड जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून इच्छुकांचे भवितव्य स्पष्ट झाले आहे. जिल्हा परिषदेच्या एकूण एकोणसाठ जागांपैकी तब्बल तीस जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत, ज्यामुळे जिल्हा परिषदेत महिलांचं वर्चस्व दिसणार आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी पाच, नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिलांसाठी आठ, तर सर्वसाधारण प्रवर्गातील महिलांसाठी सोळा जागांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सोडत जिल्हा परिषद कार्यालयात पार पडली. त्याचबरोबर जिल्ह्यातील पंधरा पंचायत समित्यांमधील एकशे अठरा सदस्यपदांसाठीची आरक्षण सोडतही संबंधित तालुका मुख्यालयांमध्ये जाहीर करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकांना आता वेग येणार आहे. या आरक्षणामुळे अनेक विद्यमान सदस्य आणि इच्छुकांना धक्का बसला तर काही नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी संभाव्य उमेदवारांच्या चाचपणीला आणि निवड प्रक्रियेला आता गती दिली आहे. रायगडमधील राजकीय समीकरणं या आरक्षणामुळे मोठ्या प्रमाणात बदलण्याची चिन्ह असून पुढील काही दिवसात निवडणुकीच्या रणधुमाळीला खरा अर्थ प्राप्त होणार आहे.
आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींची आरक्षण घोषणा आज ठिकाणी होते. पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका यांचे आरक्षण निश्चित झालेले आहे. मागच्या तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी निवडणुका न झाल्यामुळे लोकांमध्ये थोडीशी निराशा निश्चित आहे. पण आजच्या दृष्टिकोनात उत्साह आहे की आज खऱ्या अर्थाने आरक्षण घोषित झाल्यावरती खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की निवडणुकीची रणनीती सुरू होईल. काळा येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं पहिल्या निवडणुका नगरपालिकेच्या असतील, नंतर जिल्हा परिषद पंचायत असतील आणि या निवडणुका मला वाटतं जानेवारीच्या अगोदर ती निवडणुका पूर्ण होतील. आणि म्हणून सगळेच राजकीय पक्ष तयार आहेत. आज आरक्षण झाल्यावरती इच्छुक जे उमेदवार आहेत त्या प्रत्येक गणावाईज गटावाईज त्यांना कळेल की आपली भूमिका आपण जे घेतलेली आहे त्याचा आज स्वप्नपूर्ती असं मला वाटतंय. कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं की मला ही सीट मिळाली पाहिजे. प्रत्येकजण तयारीत लागलेले आहेत आणि आजच दोन तासामध्ये तीन वाजेच्या आतमध्ये संपूर्ण जिल्ह्यामधली परिस्थिती राजकीयदृष्ट्या पटलावरती येईल. त्या त्यानंतर जी भूमिका आहे आपल्या मूळ प्रश्नावरती इतर सगळे पक्ष याचा विचार करून महायुती किंवा महाआघाडी किंवा स्थानिक लेवलला ज्या ज्या आघाडी किंवा युत्या होतील त्या त्या स्तरावरती, कारण आपण भाष्य बघितलं प्रत्येक पक्षाचं वेगवेगळं मत आहे, त्यामुळे स्थानिक नेतृत्व त्याच्यात निर्णय घेतील स्थानिक स्तरावरती आणि योग्य निर्णय.
रायगडमध्ये सध्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. आमदार महेंद्र दळवी यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तटकरे साहेब मोठे नेते आहेत, पण त्यांनी बालिश वक्तव्य करणं टाळावं असा सल्ला दळवींनी दिला आहे. सगळं काही आम्हालाच हवंय अशी जी काही धारणा निर्माण झाली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. ही धारणा खोडून काढण्यासाठी आम्ही काम करणार आहोत असं देखील दळवींनी ठामपणे सांगितलं आहे.
असं आहे, तटकरे साहेब आता मोठे नेते आहेत, आमच्यामुळे झालेले खासदार आहेत.
त्यांनी अशा पद्धतीचं बालिश वक्तव्य करणं ठीक नाही. त्यांनी पॉलिटिकली शब्दप्रयोग करावा, निश्चित करावा. आम्ही तर खूप लहान आहोत, मग आमच्यातून एखादा गैरशब्द गेला की त्यांना त्यांना नक्की त्याचा विचार करावा लागतो. पण आता निवडणुकीचा, लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभे झाली आहे, म्हणजे खासदार निवडून गेलेत, आमदार निवडून गेलेत, ज्यांच्या जीवावरती आम्ही निवडून आलो त्यांची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये राजकीय हेवेदावे असे भाष्य करू नये असं माझं मत आहे. शेवटी ते एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, खासदार आहेत, अनेक वर्ष सक्रिय राजकारणामध्ये आहेत, त्यांची मुलगी मंत्री आहे, मुलगा माजी आमदार आहे. या सगळ्या गोष्टीचा अगदी सखोल विचार करून त्यांनी भाष्य करावं. हां ठीक आहे, महायुतीचे वरिष्ठ नेते devendra fadnavis असतील, मुख्यमंत्री महोदय अजितदादा असतील, आमचे नेते शिंदेसाहेब असतील, हे सगळे लोक एकत्र बसून जो निर्णय घे घेतील तो निर्णय आम्हाला नक्की मानावा लागेल. पण प्रत्येक जिल्ह्याची राजकीय पॉलिटिकल भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, कारण कोणीतरी कोणाला फसवलंय आणि त्या दृष्टिकोनातनं प्रत्येकजण विचार करतो की ज्या कार्यकर्त्याच्या जीवावर आम्ही आमदार खासदार झालो त्याची निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सगळ्यांनी मतभेद विसरून एकत्र आलं तर चांगला निर्णय नक्की होईल. पण सगळं जे का पाहिजे ते आम्हालाच पाहिजे अशी काही नेत्यांची जी धारणा आहे तिला छेद देण्यासाठी ही लोक आत्ताची निवडणूक जी आहे स्थानिक स्वराज्य निवडणूक ही निर्णायक असं मला वाटतं.
खारघर प्रभागातील तळोजा गावात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. निष्पाप बालकांचे जीव धोक्यात येत असल्याचं चित्र आहे. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे तीन वर्षांच्या चिमुरड्यावर मोकाट कुत्र्यांनी हल्ला चढवला आहे. मुस्तफा अली नावाचा हा बालक तळोजा येथील मन्नत आळीत खेळत होता. अचानक कुत्र्यांनी त्याच्यावर झडप घालून लचके तोडले. या हल्ल्यात मुस्तफाच्या चेहऱ्यावरील ओठ आणि नाकाला गंभीर दुखापत झाली आहे. मुलाच्या किंकाळ्या ऐकून कुटुंबियांनी धाव घेतली आणि त्याला कुत्र्यांच्या तावडीतून सोडवलंय. त्यानंतर तातडीनं कळंबोळी येथील एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र गंभीर जखमी झाल्यानं पुढील उपचारांसाठी त्याला मुंबईतील नायर रुग्णालयात हलवण्यात आलंय. नायर रुग्णालयात मुस्तफावर प्लास्टिक सर्जरी करण्यात आली असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. ही थरारक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या घटनेनंतर तळोजा परिसरात संतापाची लाट उसळली आहे. ग्रामस्थांनी पालिका प्रशासनाला तातडीनं मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची जोरदार मागणी केली आहे. जर प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर आंदोलनाचा इशारा देखील या ग्रामस्थांनी दिला आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. संगमेश्वर तालुक्यातील वाटद एम I D सीमध्ये आता प्रदूषणविरहित सेमीकंडक्टर आणि संरक्षण साहित्य निर्मितीचा भव्य कारखाना उभारला जातोय. या कारखान्यात देशाच्या सुरक्षेसाठी अत्यंत आवश्यक असलेली अत्याधुनिक शस्त्रे, उपकरणे आणि इलेक्ट्रॉनिक्स घटक तयार केले जातील, ज्यामुळे आयातीवरील अवलंबित्व कमी होईल. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे या प्रकल्पामुळे परिसरातील स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ही महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. ते दादर येथील रत्नागिरी संगमेश्वर येथील मुंबईस्थित मंडळाच्या एका महत्त्वपूर्ण सभेत बोलत होते.
दारू गोळा बनवणारा प्रकल्प हा वाटदमध्ये आणणार आहे अशा पद्धतीच्या काही लोकांनी अफवा पसरवल्या.
पण मी अभिमानाने सांगतो की त्या ठिकाणी जो प्रकल्प मी आणतोय तो तुम्हाला देखील अभिमान वाटेल असा प्रकल्प मी वाटतला आणतोय. पण तुम्ही हक्कानं मला विचारलं पाहिजे की तो नक्की प्रकल्प कसला आहे. काही लोकांनी सांगितलं केमिकल फॅक्टरी आहे, काही लोकांनी सांगितलं की असं वीस पंचवीस मीटरचं भुयार आम्ही जमिनीत मारणार आहोत, त्या भुयारात जाऊन काय काय बनवणार आहेत. म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की टॉलिवूड पेक्षा चांगला चित्रपट त्यांच्या कल्पनेतनं तयार होईल. हा प्रकल्प कसला आहे तर देशाच्या सीमेवर आज आपले जवान आपल्या हातामध्ये बंदुका घेऊन आपलं सगळ्यांचं संरक्षण करतात, पण आजपर्यंत त्या सैनिकांच्या हातामध्ये महाराष्ट्रात बनवलेली बंदूक कधीच नव्हती. माझ्या देशाच्या संरक्षणासाठी पाकिस्तानवर ज्यांनी हल्ला केला, आपल्या भारताच्या अस्तित्वासाठी, आपल्या देशाच्या अस्तित्वासाठी ज्या सैन्यावर लढतायत त्यांच्या हातामध्ये जी भविष्यामध्ये बंदूक असणार आहे ती माझ्या रत्नागिरीला बनणार आहे. हा अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. हा प्रकल्प चांगला आहे की वाईट आहे? म्हणजे कधीतरी भविष्यामध्ये तुम्ही सांगाल की आम्हाला अभिमान आहे आमच्या सैन्याचा, आणि दुसरा अभिमान आहे आम्हाला की ज्या सैन्याच्या हातामध्ये बंदूक आहे ती आमच्या रत्नागिरीची आहे, त्याच्यावर मेड इन रत्नागिरी लिहिलेला आहे. हा प्रकल्प आम्ही वाटतला आणतो.
रायगड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरल्याचा क्षण पाहायला मिळाला. निमित्त होता रायगड जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळ्याचा. अलिबाग येथील आर सी एफ कॉलनीमध्ये पार पडलेल्या या कार्यक्रमात मंत्री अदिती तटकरे आणि मंत्री भरत गोगावले हे पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावर दिसले. विशेष म्हणजे यावेळी आमदार महेंद्र दळवी हे देखील उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि मंत्री अदिती तटकरे, शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी अशा तीन प्रमुख नेत्यांचे एकाच मंचावर येणे ही बाब राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली. सामान्यतः वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे प्रतिनिधित्व करणारे हे नेते एकाच व्यासपीठावर आल्यानं राजकीय निरीक्षकांच्या भुवया उंचावल्या. या सोहळ्यात रायगड जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट आणि अभिनव कार्य करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आला. शिक्षकांच्या योगदानाला सलाम करण्यासाठी आणि त्यांच्या कार्याची दखल घेण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या प्रामाणिक प्रयत्नांनी विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणाऱ्या गुरुजनांचा यथोचित सन्मान करण्यात आला. राजकीय भेटीगाठींच्या पलीकडे जाऊन हा सोहळा शिक्षकांच्या महत्त्वपूर्ण कार्याला उजाळा देणारा ठरला. शिर्डी नगरीत एक विशेष पाहुणी दाखल झाली होती. ती दुसरी तिसरी कोणी नसून यंदाची मिस ऑस्ट्रेलिया विजेती अबोली लोखंडे. गेल्या पाच वर्षांपासून ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक झालेल्या अबोलीनं शिर्डीत येऊन श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. अत्यंत भक्तिमय आणि शांत वातावरणात अबोलीने साईंच्या चरणी लीन होऊन आशीर्वाद घेतले. मिस ऑस्ट्रेलियाचा किताब जिंकल्यानंतरची ती तिची शिर्डीतील पहिलीच भेट होती, ज्यामुळे तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आणि समाधान पाहायला मिळाले.
तिच्या शिर्डी भेटीनं साईबाबा संस्थानच्या अधिकाऱ्यांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण होतं. दर्शन सोहळा पार पडल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं अबोली लोखंडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी I P S अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते अबोलीला साईबाबांची प्रतिमा आणि शाल देऊन गौरव करण्यात आले. गाडीलकर यांनी तिला तिच्या पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. शिर्डीत येऊन साईबाबांचं दर्शन घेतल्याने आणि संस्थांकडून मिळालेल्या आदरानं अबोली लोखंडे भारावून गेली होती. हा क्षण आपल्यासाठी अविस्मरणीय असल्याचं तिने सांगितलं. साईबाबांच्या आशीर्वादानं सदैव तिच्या पाठीशी उभे आहेत अशा भावना यावेळी तिने व्यक्त केल्या.
मी आज अ, बाबांच्या दर्शनाला आले ही फक्त बाबांचीच कृपा असेल, कारण की अ, या एक वीक आधी मला बाबांच्या स्वप्न बाबा बाबा स्वप्नात आले होते आणि मी बाबांच्या मंदिरामध्ये एकटीच बसले होते आणि बाबांची आरती आरती चालू होती आणि जे पुजारी अंकल होते त्यांनी मला बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही येऊन पूजा करा. तर हे माझं जे ड्रीम होतं, आज मला लिटरली असं वाटतं की माझं ड्रीम पूर्ण झालं आणि हे जे अ, मला जे टायटल मिळालं हे फक्त बाबांच्या कृपेने मिळालं आहे आणि मला या पूर्ण टीमनी आज इतकं रिस्पेक्टफुली माझा सत्कार केला. इथे मला सगळं अ, जे अनुभवलं मी हे माझ्या ड्रीम्सच्या पण वरती आहे, हे रिअल नाही वाटत आहे मला. त्यासाठी मी खरंच खूप सगळ्यांचे आभार, मनापासून आभार मानते, बाबांचे आभार मानते.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक अतिशय धक्कादायक आणि हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. येथील तिसंगी कातकरवाडी येथे एका एकोणीस वर्षीय तरुणानं गळफास लावून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. अतुल लक्ष्मण निकम असं या तरुणाचं नाव आहे. त्याच्या अशा अचानक जाण्यानं परिसरात हळहळ व्यक्त होती आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी दहा ऑक्टोबर रोजी सकाळी ही घटना समोर आली. अतुलने सकाळी आठ वाजण्यापूर्वीच आपल्या राहत्या घरी गळफास लावून जीवन संपवलं होतं. त्याच्या आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, ज्यामुळे परिसरात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. या घटनेची माहिती मिळताच खेड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आणि पुढील कार्यवाही सुरू केली. खेड पोलीस ठाण्यात या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस अधिक सखोल तपास करत आहेत. आत्महत्येमागील खरं कारण नेमकं काय आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.